नमस्कार मित्रांनो, तर हे बघा मी शेण, गाईचं शेण जमा करून आणलेलं आहे आणि चाकोल्या बनवणार आहेत. तर तुम्ही म्हणणार हे कशा करतात, तर आता होळी आलेली आहे जवळपास, तर त्याच्यामध्ये चाकोल्यांचा हाराचा मान आहे, तर त्याच्यासाठी मी चाकोल्या बनवत आहे. बघा अशा करायचं गोल गोल, थांबा ते येत नाही बरोबर, लय किचकट काम आहे. असं असं करायचं, असं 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 असं. याला दोघं पाहिजे, पण माझ्या मी एकटीच आहे, मला बनवू नाही लागत कोणी, तर मी एकटीच करत आहे. बघा असं करून तिथं ठेवून द्यायचं. बघा अशा चाकोल्या करायच्या आणि ते वाळू घालायच्या पहिले, नंतर त्याचा हार वळायचा आणि आपण जे होळी पेटवतो ना त्याच्यामध्ये टाकायचा, त्याला हार घालायचा पहिले होळीचा याचा. तर तुमच्या इकडे कसं करते ते मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, करते का नाही म्हणून. तर आमच्या इकडे तर अशी पद्धत आहे, मला वाटते बहुतेक महाराष्ट्रामध्ये हीच पद्धत आहे चाकोल्या बनवायची होळीला. तर मित्रांनो मी रेसिपीची व्हिडिओ टाकत असते, तर हा रेसिपीचा व्हिडिओ नसून तर होळीचा सण येणार आहे, तर त्याच्याकरिता मी असं आमच्या इकडे ही परंपरा आहे असं असं करत असते, म्हणून मी तुम्हाला सांगावं म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही माझे 700 सबस्क्रायबर कंप्लीट करून दिले त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि असाच सपोर्ट दाखवत राहा. मला चांगलं वाटलं तुम्ही मला सपोर्ट दाखवला आणि मी पण तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी दाखवत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद. तू बनवतस का रे?